नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील कवी सुरेश शेठ लिखित शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज वैशाख शुद्ध सप्तमी, धर्मवीर संभाजीराजे यांच्या जयंतीनिमित्त ऐकूयात आज अष्टाक्षरी ही रचना अलौकिक कर्तृत्व. धर्मवीर संभाजीला शिवबाची शिकवण, प्राण देऊनिया केले हिंदू धर्माचे रक्षण. बालपणना भोगले कैद होती पित्यासवे, याची डोळा बघितली श्राद्ध आणिक आसवे. अष्टप्रधान मंडळ खेळ विरुद्ध खेळले, अलौकिक कर्तृत्वाला त्यांनी ग्रहण लावले. मोगलांच्या छावणीत होता अनन्वित छळ, परी मानली ना हार, हिंदुनिष्ठा हेची बळ. क्रूर पाशवी शत्रूने केली चाळण देहाची, यमदूत हादरला छाती पाहून शौर्याची. असा राजा होणे नाही पुन्हा महाराष्ट्रात, त्याच्या त्यागनी शौर्याचे स्थान हिंदू हृदयात. अहो, असा राजा होणे नाही पुन्हा महाराष्ट्रात, त्याच्या त्यागनी शौर्याचे स्थान हिंदू हृदयात, हिंदू हृदयात. मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द सूर ताल लय गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.